जवळपास 8 महिन्याची गर्भवती होती. तिला गोंदिया परिसरातल्या अनेक वैदू असतील, डॉक्टर असतील, त्यांच्याकडे नेऊन तिला अबॉर्शन करण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु त्याच्यात त्याला यश मिळालं नाही. आणि जेव्हा कदाचित त्या पोरीने त्याच्यासोबत राहण्यासाठी आग्रह धरला असेल, ती जबाबदारी नको किंवा आणखी काय असेल त्या अर्थानं या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने, शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने या 17 वर्षीय बौद्ध पोरीची गळा आवळून संध्याकाळच्या सुमारास सर्वप्रथम हत्या करण्याचा प्रयत्न केला. ती मेली असं समजून तिला तणसाच्या त्यात नेऊन त्याच्याजवळ असलेल्या लायटरनं तिला जाळलं आणि तो पळून गेला. ती पोरगी त्यावेळेला मरण पावली नव्हती. ती जवळपास 26 ते 27 फूट ज्या ठिकाणी जाळलं त्यापासून ती स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात घसरत गेली, वाचवणं शक्य झालं नाही, परंतु ती मरण पावली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा या नराधम हत्याराने त्या ठिकाणी जाऊन तिची हत्या करून तिला जाळलेला आहे. असा घृणित प्रकार, मानवतेलाही काळीमा फासणारा आणि माणुसकीला लज्जा घालणारा प्रकार या विकृत मनोवृत्तीच्या नराधम शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या इसमाने केलेला आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः मुलीच्या पालकांच्या घरी भेट दिली. खरं तर गोंदिया जिल्ह्यातल्या या तालुक्यामध्ये जवळपास 85 वीटभट्ट्या ह्या अनधिकृत आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे दिशानिर्देश स्पष्ट असताना अशा जिल्ह्यांमधलं प्रशासन गांभीर्यानं कोणत्याही शासनाच्या नियमांकडे लक्ष घालत नाही किंवा न्यायालयाच्या निवाड्यांचा देखील अवहेलना करताना आपल्याला दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणाची रीतसर आणि सखोल चौकशी करण्याचे आदेश मी दिलेत.
या आरोपीवर सर्वप्रथम हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोक्सो लावण्यात आला. त्यानंतर ॲट्रॉसिटीचे कलमं लावण्यात आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये जे विशेष कृती दल असतं, ज्यामध्ये पोलीस अधिकारी, ज्यामध्ये कामगार अधिकारी आणि ज्यामध्ये महिला बालकल्याण अधिकारी आणि ज्यामध्ये बालसंरक्षण अधिकारी, अशा चार प्रकारच्या अधिकाऱ्यांचं संयुक्त कृती दल असावं आणि त्यांनी त्या जिल्ह्यातल्या सगळ्या आस्थापना, सगळ्या इंडस्ट्रीयल आस्थापना असतील किंवा साधारण आस्थापना असतील, यांची तपासणी करावी आणि त्यानुसार कार्यवाही करावी, अशा पद्धतीचे शासनाचे आदेश असताना देखील अशा कोणत्याही पद्धतीची निरीक्षणं, सर्वेक्षणं प्रशासनातल्या लोकांनी केलेली नाहीत.